शिजले मेला बटाटे ही झालेत पुरी.
बंद बंद बंद.
तरी तुम्ही इथे बघू शकता आमचं जुगाड. काय बनवतो साहेब?
जेवण
जेवण माहिती आहे ते दिसतंय आम्हाला, पण काय विशेष काय?
बघा, आम्ही तांदळाचा राईस करतोय आणि इथे गा सिंगापुरियन चणे आणि शिमलामधले बटाटे आहेत, त्याचं आम्ही भाजी करतोय, जी भातासोबत अशी थोडी थोडी खाऊ शकतो आपण, ज्याने त्या घासाला परिपूर्ण करण्यामध्ये महत्त्व भेटतं.
अच्छा, आणि हां, म्हणजे तो घास आज जा- जाईल म्हणजे काहीतरी इच्छा होईल आपली.
अच्छा, म्हणजे असं वाटेल की बाबा हां काहीतरी पोटामध्ये गेलं आहे आपल्या, बस.
अच्छा,
बाकी काय एवढं त्याच्या मागे रॉकेट सायन्स नाही आहे. राईस आपला होतोय आता.
फक्त टोमॅटो, कांदा नाही आपल्याकडे?
आपलं कसं कांदा कापायसाठी आपण वेगळी वेगळा माणूस ठेवला आहे, वेगळं म्हणजे ते ती स्टेप नाही आहे आता.
वेगळा माणूस ठेवलाय का? अच्छा अच्छा, ओके. तर असा बघू शकता इथे आमचा भात झालेला आहे.
भात होतोय, तो निभरतोय, तो निभरू दे.
तर तुम्ही इथे पाहू शकता आमचा मंडे कसा असतो. मंडेची आम्हा म्हणजे राहुलला, साहिलला आणि मला आमचं काम आहे आणि ह्याला मंडेची सुट्टी असते.
गरमी
तर हा घरी होता दिवसभर, पण सालाने काही करून ठेवलं नाही.
त्या आईच्या
इथं येऊन आम्हीच करतोय आणि याने दिवे लागले दाखवू शकतो.
दिवे लावले ते दाखव.
भावाचे केस आहेत ना ते त्याच्या डोळ्यात जात होते, म्हणून भावाने हे बघा इच्छे केस कापून टाकलेले आहेत.
सुरीन कापले ते आपण
सुरीन कापून टाकलेले आहेत.
कैचीन पण नाही कापले, सुरीन कापले. आणि केसांचे अवशेष तुम्हाला खोटं वाटत असेल,
प्रूफ दाखवू शकतो नको कचरत काही बघतोस.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे रे रे, एकदा परत ट्राय करून दाखवतो का? भात होतोय, भाजीची तयारी झालेली आहे, आता फक्त डाळ बनवायची आहे. डाळ बनवू आम्ही. आणि ब्लॉग असा आमचा असणार आहे की आम्ही बॅचलर लाईफ जी जगतोय तर ती कशी जगतोय, काय दाखवतोय, आम्ही कसं राहतो, ते हेच सर्व दाखवण्याचा प्रयत्न असेल माझा या पुढच्या सर्व ब्लॉगमध्ये. तर आज सोमवार आहे, सोमवार आम्ही
म्हणजे तुम्ही पण कोणी बॅचलर राहत असाल तर तुम्हाला एक आयडिया येईल की काय काय बेसिक नीड आहे.
हां अच्छा, काय काय आम्ही कुठच्या थ्रू जातो, कुठच्या ह्याच्या थ्रू जातोय, कसं काय होतंय सर्व.
म्हणजे तुम्ही ॲज अ बॅचलर म्हणून एक बिगिनर बिगिनिंग करत असाल.
तर
एक मिनिट, मला कॉल येतोय. हा
अच्छा, तर असाच आजचा हा ब्लॉग असणार आहे. जास्त काय वेगळं काय दाखवणार नाही तुम्हाला, बाकीसारखं ट्रिप वगैरे नाही. तर बॅचलर रूममध्ये कसं राहतोय, काय होतंय, कसं चाललंय हे दाखवाय. मुंबईचे दिवस बॅचलर म्हणजे स्ट्रगलिंगचे दिवस आहेत माझे. आताच एम एस सी झालं आहे आणि मी जॉबला लागलो आहे, तर तेच चाललं आहे.
हे सिरी कॉलिंग, हे सिरी कॉलिंग.
राहुलची आणि माझी सुरुवात एकदम सकाळी लवकर होते.
सकाळी आमची पहाट सहा वाजता होते.
आमची सहा वाजता होते, पण आमची सव्वा सहाची बेल आहे, दुसरी बेल आहे, त्या दुसऱ्या बेलला आम्ही उठतो आणि <laughs> नंतर मग पाणी वगैरे तापवतो, आंघोळ करतो आणि निघतो. माझी साडेसातची ट्रेन आहे, राहुलची जी भेटेल ती, कारण तो त्या भिडवाल्या इलाक्यामधून जातो, घाटकोपरला जातो, तर त्याला गर्दी असते, तर त्याची स्ट्रगल वेगळा आहे. माझं काय ट्रेनमध्ये काय भेटत नाही, तर माझं
आणि जास्त स्ट्रगल मी करतो. सकाळी पाच वाजता उठून रात्री बाराला घरी येतो मी.
गा गांडूजी <laughs> सेकंड शिफ्ट असते रोज. सुखी जीवन म्हणतात ते यालाच. भाऊ जातो तीनला जातो, म्हणजे कितीची ड्युटी आहे ती? ते अडीचची ड्युटी आहे. भाऊ साडेतीनला तिथे पोचतो. <laughs> तिकडनं मग अकरा वाजता त्याचं संपतं सर्व, साडे दहा साडे अकरा पावणे बारापर्यंत येतो घरी. आणि रात्री दोन तीन वाजेपर्यंत ओव्हर टाईम करतो इथे मोबाईलवरती, एम पी एलवरती. कुठे गेला तो? हां, एम पी एलवरती ओव्हर टाईम करून झाल्यानंतर मग बाई झोपतो.
आणि सकाळी कोंबडा आरवती उठतो,
सकाळी दहा वाजता <laughs> सकाळी दहा वाजता काय वाटेल तेव्हा उठतो भाई. पण जिम वगैरे बघू शकता, हां बघू शकता तुम्ही.
पण उठतो आणि वर्कआउट वर्कआउट करतो.
सध्या बिगिनर आहे, म्हणजे झालं त्याला, आता दिसत असेल तुम्हाला, तुमच्या नजरेत भरणार नाही. <laughs> राहुल सध्या गर्लफ्रेंड बरोबर बोलण्यात व्यस्त आहे.
गर्लफ्रेंड बरोबर बोलण्यात व्यस्त असं नको बोलू. राहुल सध्या संसार सांभाळतोय
हा, त्याचा संसार वेगळा आहे.
आणि साहिलचा या संसार उद्ध्वस्त झालेला आहे. ए थांब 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 थांब. अरे ह्या घ्याय पाहिजे तू.
हे बघू शकता तुम्ही, हे याचं एक एके साईडचं होतं ते काय बोलतात त्याला की हां नॉब काय आहे ते, ते एके साईडचं आहे ते मी मग असं म्हणजे बंद करत होतो, ते तुटलं.
नॉब.
मग आता मी दोन्हीला पण एकच वापरतोय.
एवढे आम्ही गरीब आहोत आणि आमच्यामध्ये रईस आहे फक्त मी, कारण का मी पंधरा हजार पडलेले भेटलेले असे उडवून देतो.
हा, भाईने तुम्हाला सांगू इच्छितो एक मोठी गोष्ट. भाईला पंधरा हजार भेटले होते हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल हॉस्पिटलच्या बाहेर भेटले होते,
हॉस्पिटलमध्ये नाही, बाहेर. हॉस्पिटलच्या बाहेर नाही रे, त्या एरियामध्ये कुठे.
हा एरियामध्ये भेटले, कुठेतरी भेटले होते काय, हां. तर ते पंधरा हजार भाईने
हॉस्पिटलला दान
एक तास विचार करत होता काय करायचं काय करावं, किती जणांना फोन लावले, हा केलं ते केलं, हे असं झालं तसं झालंय.
घेऊ की नको घेऊ.
हम्म.
आणि काळं मन न बाळगता मी ते पैसे हॉस्पिटलला दिले आणि त्यांना म्हटलं की जो कोणी असेल त्याचे देऊन टाका किंवा कोण गरीब पेशंट असेल तर त्याचे त्याच्यातून ट्रीटमेंट करून घ्या.
पैसे ज्यांचे कोणचे असेल गरज, हां अच्छा.
आणि घरी येऊन चार दिवस त्याचा विचार केलोय.
आणि घरी येऊन चार दिवस घरी येऊन चार दिवस त्या रिग्रेटमध्ये होतो की उगाच दिले, घ्यायला पाहिजे होते, ते हॉस्पिटलवाले देतील की नाही.
<laughs> त्याच्यावर
पण मला एक पॉझिटिव्ह फील आला की भाई हा दहा आणि पंधरा हजार रुपयामुळे मी वाहून नाही गेलो. मी माझ्या
एकनिष्ठेवरती कायम राहिलेला आहे भाव.
माझी एक निष्ठा निष्ठावंत राहिलो, जी माझी निष्ठा होती ती मी प्रॉपरली जपली. पंधरा हजार सोळा हजार हे काय आहे बाई, पंधरा हजार काय, ठीक आहे, मोठी अमाऊंट आहे, पण तरी पण.
ह्याच्या ह्याच्या- होय, एक महिन्याचा पगार येतो. जाऊ दे चल,
आणि काही जर बॅचलर राहत असाल तुम्ही मुंबईला तर प्लीज राहू नका. तुमची फॅमिली मुंबईला असेल आणि जर तुम्हाला दहा हजार जरी पेमेंट असेल तरी ते पेमेंट तुम्हाला सफिशियंट आहे.
सफिशियंट आहे.
बट जर तुम्ही बॅचलर राहता आणि तुमचं पेमेंट जर वीस आणि तीस हजार रुपये असेल तरी पण ते तुम्हाला पुरण्यातलं नाही भावांनो, हे लक्षात घ्या.
होय.
Harsh reality.
सर्व कामं करायला लागतात तरी दुसरी पण. तिकडनं आलं तर आलं, इकडे पण या, कपडे धुवा, भांडी का. ह्यांचं कसं, ह्यांचा संसार इकडेच आहे तर ह्यांचं बरं होतंय, आम्हाला जसं नाही ना.
आणि जर राहत असाल तर माझ्यासारखी एक गर्लफ्रेंड पटवून ठेवा आणि तिला आपल्या एरियामध्ये आणून ठेवा, म्हणजे कपडे बिपड्याचं काम तिकडूनच होऊन जाईल आपलं.
माझा मित्र आहे ना, तो मांडी घालून बसायचो इकडं.
तरी ते बघू शकता तुम्ही.
हे
हो, हे तुम्ही परत एकदा, परत एकदा. तर धार आम्हा म्हणजे आमची इथे नॅचरल काय ठेवलेलं आहे का? हा, चासणी ठेवलेली आहे इथे, बघू शकता तुम्ही. आम्ही मार्बल लावलेला आहे, पण मार्बलचा तो वेगळा उपयोग केलेला आहे आम्ही इथे. म्हणजे साहिल अं, दळवी करतोय, आतापर्यंत करत आलेला आहे तसा.
आणि दोनदा सूर्य तोडून झाले
आणि दोन तुर सूर्यांचा लावलेला आहे ल- विल्हेवाट. तुम्हाला उद्यापासून मी सकाळपासून काय काय करतो ते सर्व तुम्हाला दिसेल.
ते जाणून घेण्यात तुम्हाला अजिबात इंटरेस्ट नाहीये, तरी पण मी दाखवणार आहे.
तरी तरी पण मी दाखवणार नाही, माझ्याकडे दुसरे कामं नाहीत. हा, इथे तुम्ही बॅचलर लाईफमध्ये राहण्याचा एक मस्त हे हे आहे तुम्ही.
एक तुम्हाला फॉर्म्युला भेटू शकतो की बाबा हा असं होऊ शकतं, हे करू शकतात तर आम्ही पण करू शकतो, हे तुम्हाला एक थोडी आयडिया येऊ शकते यामध्ये.
आणि हां, आम्हाला पहिल्या पहिल्यांदा मी मी पहिले दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा करोना काळ काळ होता, म्हणजे संपत आला होता, त्यानंतर लॉकडाऊन वगैरे उघ उघडल्यानंतर मी आणि हा साहिल आम्ही दोघे पहिल्या आधी एका रूमवर राहायचो रत्नागिरीला. तर आमच्या अजून एक होता मित्र माझा, तर आम्ही असे तिघे राहायचो. तर तिघांना पण आम्हाला काय यायचं नाही, फक्त <laughs> मला थोडाफार भात यायचा, बाकी काही नाही. तर ते आम्ही एक गोव्यावरून माणूस मारत होता, भावाने च- किती तीन दिवसाचा भात करून ठेवला होता.
आणि भात करायसाठी आम्ही एक माणूस मागवलेला गोव्यावरून आठवड्याचा.
कुकर भरून भात केला होता. कुकरमध्ये डबे ठेवतात ना, आणि कुकरमध्ये तांदूळ टाकले आणि डायरेक्ट शिट्ट्या देतात. वा.
तो भात फोड कुकर फोडून वर आलेला, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता की काय लेवल असेल कुकिंगची त्याच्यात.
म्हणजे तिथपासून आम्ही आता इथपर्यंतचा प्रवास आलेला आहे. आता हा हा भाई सुगरण आहे.
तर हा एक तुझा चांगला फायदा आहे की जरी काय झाले पुढे तर तुम्ही उपाशी राहू शकत नाही. बाहेर जाऊन खाल पण हे बनवून पण खाऊ शकता. <laughs>
पकडला नाही.
Super tackle on.
तुम्ही योगा पण करू शकता.
योगा दाखवायचा.
तर जेवण वगैरे झालं आहे आमचं. हे शेवटचे काय साहिल बल्किंगवरती आहे, तर जे नाही जाऊन सुद्धा पण तो खातोय. त्याचे प्रयत्न पूर्ण आहे खाण्याचे. त्याला जर तुम्ही संपवलं त्याने, बघू शकता तुम्ही. <laughs> शेवटपर्यंत जेवत होता. आम्ही जेवण वगैरे अर्धा तास झाला आहे. ह्या बघा राहुल इथे आणि हा भाऊ अर्धा तास जेवतोय.
वाट बघतोय कधी उठतोय त्याची आम्ही.
होय, आम्हाला झोपायचं आहे.
आम्हाला झोपायचंय.
आजच्यासाठी एवढंच होतं. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.